धन्यवाद. आपल्या या वाडा नगरीमध्ये योगायोग असा खूप सुंदर आलेला आहे. दोन्ही उमेदवार आज या
मागे मागे घ्या, मोबाईल मागे घ्या, मोबाईल मागे.
उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आमदार माझे मार्गदर्शक दिलीपण्णा मोहिते पाटील असतील, कैलासराव सांडभोर असतील, संजीव शेठ लंगवट असतील, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, सुधीर शेठ मुंगसे असतील, सोमनाथ शेठ मुंगसे असतील, आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर, आज खरं तर आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह आहे. हरिनाम का घ्यावं तर अंतःकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन शुद्धी फार महत्त्वाच्या आहेत. भगवान शेठ, त्यामध्ये वाचा शुद्धी आहे, त्यानंतर त्यामध्ये वर्तन शुद्धी आहे आणि त्यामध्ये हेतू शुद्धी आहे. हिरवणांना वाचा शुद्धीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं, वर्तन शुद्धी असते त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्त्वाची असते हेतू शुद्धी. आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्त्वाचं. निवडणुका येतात जातात, पदं येतात जातात, त्यातला माणूस टिकला पाहिजे, त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे. हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण आहे. कारण ज्ञानेश्वर माऊली असेल, जगद्गुरु तुकोबाराय असतील, या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान दिलं. म्हणजे पारतंत्र्यामध्ये हातातली तलवार सुटली होती, पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पताकेने आपली मूठ वळलेली ठेवली. या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं, जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. आणि हा स्वाभिमान समोर ठेवून, महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य तरुण असेल, सर्वसामान्य महिला असेल, या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ आहेत, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल, माऊलींची ज्ञानेश्वरी असेल, हे जसे धार्मिक ग्रंथ आहेत त्याच पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे. त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्याचा अधिकार आहे, तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
13 मेला लोकसभेची निवडणूक आहे. देश पुढची 5 वर्ष कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे. आज माननीय पंतप्रधान खरं तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाशे. माननीय पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं 2014 मध्ये मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत 450 रुपये होती. आता 3 वेळा नमस्कार करून जावा लागेल, कारण ती हजाराच्या पलीकडे गेलेली आहे. सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. 370 कलम म्हटलं चांगली गोष्ट झाली, पण त्यांनी तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला? त्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का? त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळायला लागला का? त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का? या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती, 13 मेला जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा. धार्मिक व्यासपीठ आहे, त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कुणाला करा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मत कुणाला द्यायचंय, हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे. येताना माझ्या माता भगिनींनी जी हस्तांदोलन केली, जो प्रत्येकीने हात दाखवला, त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय, बटन कंचं दाबायचं ते ठरलंय. फक्त जाताना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्याची लेकरं असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा. शेतकऱ्याची लेकरं असू तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडीखाली चिरडल्यानंतर जे मृत्युमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मतदानाला जा. गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा. आणि आपल्या घरातला, आजूबाजूचा, नात्यातला जो बेरोजगार तरुण, सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा. जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्यामध्ये देश लागतो. आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची विनंती करतो, देह आहे, भगवंत आहे, त्याच्यामध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलंय त्या पद्धतीनं तेच बटन दाबा, एवढी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. आपणा सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम सप्ताहाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण हरी.
सर्वांना विनंती आहे, प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आमच्या गावच्या वतीनं शेखरभाऊ शेठ यांना विनंती करतो, आपण या सर्वांचे आभार मानावे.
लोकसभेचे दोन्ही उमेदवार आपल्या तालुक्याचे आमदार, तालुक्याच्या विविध पदावर कार्यरत असलेले सर्व पदाधिकारी आणि समस्त ग्रामस्थ सगळ्यांना विनंती करतो, कोणी अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये आणि आलेल्या सर्व पै पाहुण्यांचं गावच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी वाडा नगरीच्या विद्यमान सरपंच रुपालीताई शिवाजी शेठ मोरे यांच्याकडून खेड वाडा करू जिल्हा परिषद गटाच्या सदस्या तनुजाताई घनवट यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान स्वीकारा. सर्व सदस्य महिला ग्रामपंचायत सदस्य त्यांना देखील विनंती, आपण सन्मान होतोय, सन्मान स्वीकारण्यासाठी या. तुकाराम गमाजी कदम यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आली, मनापासून स्वागत. तनुजाताई घनवट यांचा सन्मान विद्यमान ग्रामपंचायत सरपंच रुपालीताई मोरे, ग्रामपंचायत सदस्य नीलमताई वाडेकर, मनीषाताई हिले या सर्वांच्या वतीने होत आहे, सन्मान स्वीकारा. भाविकांना विनंती आहे, प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
या भागातील एक जागृत देवस्थान धर्मनाथ महाराज अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आता नुकताच संपन्न झाला. हा बाप रोहिदास महाराज बोलून पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना झाले. आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी सविस्तर आपल्यासमोर चर्चा केलेली आहे. आज विषय जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्यासोबत या सभेला उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते, त्याचप्रमाणे कैलासराव सांडभोर, भगवानराव पोखरकर, रवींद्र करंजकिले, शिवाजीराव राजगुरू, त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, कैलास लिंबोरे, त्याचप्रमाणे जयसिंग दरेकर आणि सर्वच प्रमुख आमचे काळूराम सुपे आहेत, या गावच्या सरपंच रुपालीताई मोरे, त्याचप्रमाणे रोहिदास नाना सेठे, शेखरभाऊ सेठे, काळूराम सुपे, निलेश घनवट, महेश नेहरे, मनीषाताई हिले, नीलम वाडेकर, सुनील शेठ केदारी, त्याचप्रमाणे सुनील पावडे, लक्ष्मण खानविलकर, जाकीर तांबोळी, गोरख पांडुरंग भंडारे, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. कार्यक्रमाला तर बराचसा उशीर झाला, आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी लोकसभेला उभा आहे. वाडागाव माझ्यासाठी दृष्टीने नवीन गाव नाही आहे. माझा पराभव झाला तरी मी या गावाच्या सेवेसाठी कायम उपस्थित राहिलो. जेव्हा जेव्हा आपण कामाची मागणी केली तेव्हा तेव्हा मी पूर्ण केलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदर धर्मनाथ महाराजांच्या मंदिरासाठी सर्व ग्रामस्थ आले, त्यावेळेला माझ्याकडे प्रस्ताव मांडला आणि तो त्याच वेळेला मी मंजूर केला की निवडणूक झाल्यानंतर 30 लक्ष रुपये या मंदिरासाठी देण्याचं मी कबूल केलेलं आहे. त्याचप्रमाणे वाडा ते लांडगेवाडी हा साखर पूल मी माझ्या काळात मंजूर केलेला आहे. तसेच वाडा येथे ठाकरवाडी येथे साखर पूल केलेला आहे. बंदिस्त गटार योजनेसाठी आपण बराचसा निधी टाकलेला आहे आणि 35 लक्ष रुपये म्हणजे एकंदरीत खासदार नसताना सुद्धा मी आपल्याकडे अनेक वेळा आलो, एकदाच नाही अनेक वेळा, जवळजवळ गेल्या 5 वर्षात 5 वेळा तरी आपल्या या परिसरात आलो, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की तुमच्यासाठी तुम्हाला हवा तेव्हा पाहिजे ती गरज, पाहिजे त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपस्थित राहिलो आहे. भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्या अडीअडचणी असतील, कामं असतील, ती कामं करण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपले सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी राहतील एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.